नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या मुलांना भविष्यामध्ये मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यामध्ये एन टी एकडनं जी काय डेट जाहीर झालेली होती त्या संदर्भात एक यापूर्वी एक्सटेन्शन आलेलं होतं, त्या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वी पोस्ट केलेला आहे. परंतु ज्या मुलांचा नीट परीक्षेचा म्हणजे मेडिकल प्रवेशपूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना जर काही चुका झालेल्या असतील तर त्या संदर्भात जी करेक्शन विंडो असणार आहे त्या संदर्भानं काल सायंकाळी एन टी एकडनं नोटीस पब्लिश झालेली आहे. त्या संदर्भात आपण हा डिटेल व्हिडिओ या ठिकाणी पोस्ट करणार आहे. तत्पूर्वी पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या सगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात व्यवस्थित मार्गदर्शन आणि त्याची प्रोसेस करून देण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं जातं. त्याचे सगळे अपडेट्स यूट्यूब चॅनलला पोस्ट केले जातात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मुख्य विषया विषयाकडे वळूया. एन टी एकडनं काल सायंकाळी एक नोटीस पब्लिश झालेली आहे, correction in particulars of the online application form of National Eligibility cum Entrance Test U G दोन हजार चोवीस अशा संदर्भाची ही नोटीस आहे. तत्पूर्वी एक आठवण करून देतो, अजूनही ज्या मुलांनी नीट परीक्षेसाठी अर्ज केलेला नाही परंतु भविष्यामध्ये महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर ज्या मुलांना एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, बी एम एसला घ्यायचं आहे किंवा बी एच एम एस असेल, बी डी एस असेल, कुठल्याही यापैकी कोर्सेसला जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल, अगदी फिजिओथेरपी असेल, तर या सगळ्या मुलांना नीट परीक्षा देणं बंधनकारक आहे. तर सोळा मार्चपर्यंत विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी वेळ आहे, जी की ऑलरेडी डेट एक्सटेंड झाली होती नऊ तारखेपासून पुढे. सो अजून आपल्याकडे आज चौदा मार्च आहे, पंधरा आणि सोळा म्हणजे अजून आजचा दिवस पकडला तर तीन दिवस आपल्या हातामध्ये उपलब्ध आहेत. सो ज्यांनी अजूनही फॉर्म भरलेला नाही आहे, कृपया आपण या दिलेल्या वेळेमध्ये एन टी एकडे ऑनलाईन ॲप्लिकेशन आपलं दाखल करावं, फॉर्म व्यवस्थित रीतसर पद्धतीनं भरून त्याचं कन्फर्मेशन पेज आपल्याकडं उपलब्ध करून घ्यावं. आता वळूया आपण करेक्शन विंडोच्या संदर्भाने. सुरुवातीच्या जे काय नोटिफिकेशन एन टी एकडनं पब्लिश झालेलं होतं त्यामधल्या गाईडलाईननुसार करेक्शन विंडो ओपन होणार नव्हती, परंतु अनेक मुलांचे मेल एन टी एला गेलेले असतील, काही मुलांच्या चुका झालेल्या होत्या. त्यानंतर मात्र जे तर करेक्शन विंडो ओपन होईल या संदर्भातली सूचना होती आणि आता ऑफिशियली अठरा मार्च ते वीस मार्च दोन हजार चोवीस या दरम्यान एन टी एकडनं करेक्शन विंडो ओपन केली जाणार आहे. अर्थात यामध्ये विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या गोष्टी चेंज करता येतील तर त्या ज्या विषय आहेत तर ते तुम्हाला ॲक्च्युली जेव्हा तुम्ही करेक्शन तुमचं जे काय करेक्शन असेल पर्टिक्युलरली तर ते जेव्हा तुम्ही लॉग इन कराल आणि चेंज करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी ॲज सच म्हणजे final correction will be applica applicable only after payment of any additional fees if required. पेमेंटच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे की जर समजा तुम्ही सुरुवातीला ई डब्ल्यू एस कॅटेगरीतनं फॉर्म भरला, पण आता तुम्हाला लक्षात आलं की आपण ई डब्ल्यू एस आपल्याला मिळत नाही, मग आता ओपनमध्ये करायचा, तर ओपनची फीस समजा सतराशे रुपये आहे, ई डब्ल्यू एसची सोळाशे रुपये फीस आहे, तर तुम्हाला शंभर रुपये ॲडिशनल फीस भरावी लागेल, तेव्हाच तो बदल जो आहे तो तुम्हाला ॲप्लिकेबल राहील. अजून एक महत्त्वाचा विषय याच्यामध्ये जर सांगायचा झाला तर ही विंडो जी असणार आहे ही फक्त तीन दिवसासाठी ओपन आहे, अठरा, एकोणावीस, वीस. तर आपण जो फॉर्म ऑलरेडी भरला आहे त्याचं कन्फर्मेशन पेज आपण डाउनलोड केलं आहे आणि जर आपल्याला असं वाटत असेल की आपण आत्ताच्या आत्ता हे आपलं काही करेक्शन आहे की नाही हे जर बघायचं असेल तर आपण तात्काळ आपला फॉर्म जो आहे तो घेऊन बघावा. त्याच्यामध्ये बेसिक गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, जे तुमचं नावाच्या संदर्भात असेल, तुमचं नाव बरोबर आहे का तेवढं बघा. त्यानंतर तुमची कॅटेगरी व्यवस्थित चेक करा, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ व्यवस्थित चेक करा, त्यानंतर तुमचा रजिस्टर्ड ईमेल I D आणि मोबाईल नंबर एवढ्या गोष्टी चेक करा. जर एखाद्याचा ॲड्रेस चुकला काही फरक पडत नाही, कारण तुमच्या ॲड्रेसवर काही येणारच नाही. या व्यतिरिक्त तुमचा फोटो बरोबर अपलोड झाला आहे का, की एखाद्या वेळेस बऱ्याचदा काय आहे की खूप ठिकाणी खूप सारे फॉर्म अगोदर घेऊन ठेवले जातात आणि ते नंतर जशी वेळ भेटेल तशी रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली जाते. मग अशा वेळेस जर असं काही झालं आणि जर आपल्या जागी दुसऱ्याचा फोटो अपलोड झालेला आहे तर त्या संदर्भात जर तुम्हाला आता काही बदल करायचा तर तोही तुम्ही आता करू शकता. सो थोडक्यात काय, तर या तीन दिवसामध्ये जर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही चुका झालेल्या असतील तर आपल्याला दुरुस्त करणे शक्य आहे. आता ऑलरेडी एक एक्सटेन्शन एन टी एकडनं मिळालेलं होतं जे की ॲप्लिकेशन संदर्भात होतं. करेक्शन संदर्भात यानंतर कुठलं वेगळं नोटिफिकेशन पब्लिश होईल किंवा एक्सटेन्शन होईल असं बिलकुल अपेक्षित नाही आहे. फार फार तर नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरायला जी सोळा तारीख आहे कदाचित एखाद दिवस ती एक्सटेंड होऊ शकते, सतरा तारीख होऊ शकते, कारण अठरा तारखेपासून करेक्शन विंडो ओपन होती आहे, होऊ शकते, अजून ऑफिशियली काही नाही. परंतु ज्याही मुलांचे फॉर्म भरायचे बाकी असतील अशा सगळ्या मुलांनी सोळा तारखेच्या अगोदर आपले नीटचे फॉर्म नक्की भरून घ्यावेत, जेणेकरून आपण मागच्या एक किंवा दोन वर्षापासून जे प्रिपरेशन करतोय, जे आपलं स्वप्न आहे डॉक्टर होण्याचं, ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही परीक्षा देणं कंपल्सरी असणार आहे. सो ज्यांचे अजून फॉर्म भरले भरायचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरावेत आणि जर आपलं काही करेक्शन असतील तर अठरा मार्च ते वीस मार्च या दरम्यान आपण ते करेक्शन कंप्लीट करावेत, जेणेकरून भविष्याच्या प्रवेश प्रक्रियेत आपल्याला कुठली अड अडचण येणार नाही, कुठले अडथळे येणार नाही. ठीक आहे. सो एक महत्त्वाची अपडेट जी एन टी एकडनं पब्लिश झाली होती आपल्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली.
हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि Aspire Educare Instituteच्या माध्यमातून भविष्यामध्ये जर आपल्याला प्रवेश प्रक्रियेसाठी मदत घ्यायची असेल तर आमचे काउन्सिलिंग आपण एनरोल करू शकता ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं. तर ज्यांना कुणाला एनरोल करायचं असेल तर ऑफिसचा ॲड्रेस, ऑफिसचे डिटेल, नंबर्स वगैरे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. सोबतच एक फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा शेअर करतो, त्यावर सगळे अपडेट्स येत राहतात, तेही तुम्हाला मोफतपणे पाहता येतील. ठीक आहे, धन्यवाद, thank you.